काय आलंय बाळा? कोणता? काय व्हिडिओ आहे तो? का कोणता गाण्यावर व्हिडिओ आहे? हा हा हा. हड, सावली तू उभी राही. हाय या. जमत नाही का जाग्यावर? इकडून तिकडं तिकडून इकडं घरा घर हिंडत राहायचं नुसतं. एका जाग्यावर तोंड ठेवलं तर पोट भरत आहे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नमस्कार नमस्कार. कोणाची आयडी आली आता? रामकृष्ण हरी, स्वागत आहे. पाऊस पाणी झाला का मित्र? मित्र नाव सांगा. आमच्याकडे दिले. हॅलो हॅलो, बर बर जयकुमार दादा. हॅलो हॅलो, बर बर जयकुमार दादा. रामकृष्ण हरी. आज जरा हालत झाले पावसामुळं. स्वयंपाकाच्या टाइम झालता, आंघोळ झालती, पाऊस आला. बोला जयकुमार दादा. मोबाईल एका जागा रेंज प्रॉब्लेम आहे. तुम्ही पुढून म्हणा गं घासाच्या बाजूनी. फड. तुम्ही केलं का जेवण दादा? बकरं सोडले आत्ताच, नेमकं सकाळी पाऊस आला. फड. गाडी काढून घेतली बाहेर. स्वयंपाक पण नव्हता झाला, लवकरच पाऊस आला होता, सगळा राडा झाला वावरात. आज परत वाडा पडशील बर का गौरी.
सावलीत उभी. बोला ओ, लाईक करा. रेंज प्रॉब्लेम आहे थोडासा, समजून घ्या सगळ्यांनी. बोका. <laughs> हाय हाय. रामकृष्ण हरी. तुम्ही गावठी हरींचे मिस्टर आहात का?
हा. हा, टू किती? हा. हा. त्यांना काय कुठे?